ॲटो रिक्षाच्या हँडलवरती झोपून रिक्षा चालवणारा एक अवलिया आम्हाला हैदराबादमध्ये भेटला. आम्ही त्याच्या रिक्षामध्ये जीव मुठीत धरून बसलो होतो, परंतु शेवटी नको ते झालंच. तर आमच्यासोबत काय झालं हे व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे नक्की पहा.
की हैदराबाद सारख्या सिटीमध्ये आपल्या पुण्यातला एक तरुण एक चांगल्या कंपनीमध्ये जॉब करून ह्या 3 BHK फ्लॅटमध्ये राहतो. आता वाजले आहेत रात्रीचे 12. आपण हैदराबाद स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर हैदराबादचं नाईट लाईफ कसं असतं, म्हणजे रात्री 12 नंतर हैदराबाद शहर कसं असतं हे तुम्हाला आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आमचे मित्र राहुल बडबडे हे मला आता KTM बाईकवरती घेण्यासाठी आलेले आहे आणि त्या KTM बाईकवरून मी तुम्हाला संपूर्ण हैदराबाद सिटीची सैर घडवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, रात्रीचं हैदराबाद सिटी कसं दिसतं हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हैदराबाद तेलंगणा राज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असणारं हे शहर. पूर्वी या हैदराबादला मोत्यांचे शहर म्हणून ओळखले जात असे. या शहराला समृद्ध ऐतिहासिक, सांस्कृतिक, स्थापत्यकला यांचा वारसा असल्यामुळे हे शहर पर्यटक शहर म्हणून नावारूपास आले. हैदराबादमध्ये चार मिनार हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि रामोजी फिल्म सिटी हे आकर्षण स्थळ आहे. तसेच हैदराबादमध्ये बिर्ला मंदिर, गोलकोंडा किल्ला इत्यादी प्रसिद्ध पर्यटन स्थळ देखील आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो, रात्रीचे 1 वाजले असताना मी राहुल दादा यांच्याबरोबर बाईकवरून हैदराबाद शहरातील काही ठिकाणी फिरत आहे. तर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असे रस्ते आपल्याला हैदराबाद सिटीत असल्याचे पाहायला भेटतात. तसेच प्रत्येक महत्त्वाच्या रस्त्याच्या बाजूला आपल्याला लोकांसाठी चालण्यासाठी फुटपाथ देखील उभारण्यात आलेले दिसून येते. तसेच हे फुटपाथ अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. या फुटपाथमधून चालताना लोकांसाठी रात्रीची उजेडाची देखील व्यवस्था केलेली असून या फुटपाथमध्ये ऊन, वारा, पाऊस यापासून लोकांचे संरक्षण व्हावे म्हणून हे फुटपाथ संपूर्ण वरून आच्छादित केलेलं आपल्याला दिसून येते. तसेच फुटपाथच्या बाजूला सुंदर असं गार्डन देखील या ठिकाणी बनवण्यात आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
बाईकवरती मनसोक्त फिरून झाल्यानंतर मी राहुल दादाकडे ॲटो रिक्षाने फिरण्याची मागणी केली आणि आम्ही आता ॲटो रिक्षाने पुढील प्रवास करणार आहोत. तर आम्ही गाडी एक ठिकाणी पार्क करून ॲटोने फिरण्यासाठी तयार झालो आणि आता लवकरच आपण ॲटोने पण हैद्राबाद शहर फिरणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही ज्या ॲटोमध्ये बसलोय हा ॲटो चालक जो आहे हा झोपून गाडी चालवण्याचं विश्व रेकॉर्डाच्या नावावरती आहे. तुम्ही पहा कसा झोपून गाडी चालवतोय.
झोपून रिक्षा चालवण्याचा प्रकार पाहून आम्ही अतिशय घाबरून गेलो. मग आम्ही या रिक्षावाल्याला कॅन्सल करून आम्ही दुसऱ्या रिक्षाने केबल ब्रिज पाहण्याचा निर्णय घेतला आणि या व्यक्तीला मराठी येत नसल्यामुळे त्याला बोलण्याचं देखील तोंडसुख आम्ही घेऊन टाकले. आत्ता आम्ही रिक्षा बदली करून हैदराबादमधील रात्र कशी असते या गोष्टीचा मी या ठिकाणी अनुभव घेत आहे. मध्यरात्र झाले असल्याने मेट्रो सध्या बंद आहेत, तरी पण आपण एक मेट्रो स्टेशनवरती फेरफटका मारण्यासाठी आलो. तर या ठिकाणी आपल्यासारखेच काही हौशे नवशे गवशे देखील फिरताना दिसत आहेत. तर मेट्रो स्टेशनवरून आपण पहा की हैदराबाद शहराचा एक व्ह्यू घेतलेला आहे. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आपल्याला या ठिकाणावरून पाहायला भेटते. तर मित्रांनो, आता आपण घरी निघणार आहोत. तर आपल्यासोबत राहुल दादा जे आमचे मित्र आहेत, हे कोण आहेत हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राहुल दादा ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीच्या इमारतीखाली आता आपण आलेलो आहोत. तर हे पार्किंग म्हणजे एक भूलभुलैया आहे. आम्ही 2 दिवस या ठिकाणी राहिलो तरी आम्हाला पार्किंगमधून गाडी काढून बाहेर पडल्यानंतर पुन्हा आत येताना पार्किंग भेटण्यासाठी मोठी मुश्किल होत होती. आणि राहुल दादा स्वतः हे गाडी चालवत असल्यामुळे त्यांनी आपल्याला या भूलभुलैया मार्गातून व्यवस्थित आपल्या पार्किंगपर्यंत घेऊन आलेले आहेत. तर आता आपण जाणार आहोत राहुल दादाच्या घरामध्ये. तर घर कसे ते पण पाहणार आहोत.
तर हा आहे राहुल दादांचा 3 BHK flat. हैदराबादमधील hi tech city या परिसरामध्ये अतिशय चांगल्या ठिकाणी राहुल दादांचा हा 3 BHK flat आहे आणि याच फ्लॅटवरती आम्ही गेले 3 दिवस राहत असून राहुल दादा यांनी आमची चांगली सोय या ठिकाणी करून
तर मित्रांनो, आपण गेले 4 दिवस हैद्राबाद शहर फिरण्यासाठी आलो होतो. तर आपले जे मित्र आहेत राहुल बडबडे, हे आपल्यासाठी हैदराबादमध्ये संपूर्ण यांनी व्यवस्था राहण्याची, जेवण्याची, झोपण्याची केली. यांचं नाव जरी बडबडे असले तरी हे बडबड बिलकुल करत नाही. एक शांत स्वभावाचे संयमी नेतृत्व असणारं हे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि हे आहेत पुण्याचे. आणि विशेष महत्त्वाचं की त्यांनी आपल्या मित्रांसाठी एवढी सारी व्यवस्था केली. तर त्याविषयी तर मला जास्त काय असं वाटत नाही, पण सर्वात विशेष महत्त्वाचं असं वाटतं की हैदराबाद सारख्या सिटीमध्ये आपल्या पुण्यातलं एक तरुण एक चांगल्या कंपनीमध्ये जॉब करून ह्या 3 BHK फ्लॅटमध्ये राहतो. फ्लॅटची किंमत मी तुम्हाला नंतर सांगेल नसल्यावरती. आणि हे आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि यांनी आम्हाला हैदराबाद सिटीमध्ये कसं फिरायचं, कुठं थांबायचं, कुठं उतरायचं, काय काय पाहायला पाहिजे याविषयी संपूर्ण मार्गदर्शन केलं. तर आमच्या सर्वांच्या वतीनं राहुलदादा बडबडे यांचा आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्यांना एक अशी विनंती करतो की तुम्ही ज्या वेळेस कधी पुण्यामध्ये सुट्टीसाठी याल त्यावेळेस एक आम्हाला तुम्ही अवश्य तुमचा वेळ देऊन आमची भेट घ्या, कारण यामधून आम्हाला थोडंसं उतराई व्हायचंय. तर आमच्या पद्धतीने एक दिवस तुम्ही आम्हाला पुण्यामध्ये आल्यानंतर द्या, तर आपण तिकडे एक ट्रिपचं नियोजन करू आणि एक चांगला एन्जॉय करू. एवढंच मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. <laughs>